किलोमीटर चालत आठ वाजता फलटणला पोहोचल्यात. म्हणजे पहाटे येताना, रात्री येताना त्यांना जो प्रवासात त्रास होतोय त्याच्यासाठी त्याच्यासाठी विहारादरम्यान तुम्ही आम्हाला पोलीस संरक्षण दिलं पाहिजे. एवढ्यासाठी दिलं पाहिजे की काही जी समाजातली चुकीच्या पद्धतीनं वागणारी मंडळी त्यांचा हेतू तसा नसतो, पण चुकून त्यांच्याकडून तसं घडून जातं आणि या साधू साध्वींना त्रास होतो. तो त्रास होऊ नये याच्यासाठी आम्हाला विहारादरम्यान आम्हाला पोलीस संरक्षण मिळालं पाहिजे. याच्यासाठी सुद्धा आपण शासनाच्या माध्यमातून याची तरतूद करून द्यावी अशा प्रकारची विनंती या मोर्चाच्या निमित्तानं इथल्या सकल जैन समाजाच्या माध्यमातून आपल्याला करतो. निश्चितपणानं हे दोन विषय आहेत की एक म्हणजे अनधिकृत बांधकाम अनधिकृत आहे हे ठरलं असलं तरी ते पाडताना त्याच्यासाठी काही नियम आहेत, ते पुन्हा आपल्याला व्यवस्थित करून घेता येतं, त्याच्यासाठी दंडात्मक कारवाई करता येते. ते पाडणं हे काम नव्हे, पण ते पाडलं का तर त्या समोरच्या दारूवाल्याला परवाना देता आला पाहिजे. याच्यासाठी जर तुम्ही ते पाडलं असेल तर ते निश्चितपणानं चुकीचं आहे, त्याच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे, संबंधितांना शासन झालं पाहिजे आणि आम्हाला पुन्हा ते मंदिर शासनानं पूर्वीच्या पद्धतीनं बांधून दिलं पाहिजे. याच्यासाठी आपण शासनासमोर आमची बाजू मांडावी अशा प्रकारची विनंती करतो. आणि दुसरी, विहारादरम्यान आम्हाला पोलीस संरक्षण मिळावं ही विनंती या निमित्तानं करतो आणि थांबतो.
आजचा मोर्चा आपण जो घेतला तो फक्त मंदिर पाडलं ह्या मुद्द्यावर घेतलेला नाहीये. आमदार साहेब, आमच्या काही प्रमुख गोष्टी, त्यातल्या दोन गोष्टी या ठिकाणी अरविंद काकांनी सांगितल्या. विहारामध्ये आमच्या साधूंवर साध्वींवर लिटरली ट्रक घालून मारलं जात आहे, शेकडो साधू साध्वी मारले गेलेले आहेत, तर त्याला मिळालं पाहिजे. त्याच वेळी आदरणीय जयकुमार शिंदे साहेब, आपल्या भाजपच्या काही नेत्यांनी वाचाळ वक्तव्य केलेलं आहे. आपल्या म्हणतो मीही त्यात आहे, त्यामुळं पण जे चूक आहे त्याला चूक आहे, पक्ष असला तरी त्याच्या विरोधात भूमिका घ्यावी लागेल आम्हाला. शेवट जातीसाठी माती खाल्ली तरी फरक पडत नाही म्हणतात, मग मी खाल्ली म्हणून काय बिघडणार नाही पक्षात. ज्या जबलपूरमध्ये ज्या भाजप नेत्यांनी आमच्या समाजाबद्दल चुकीचं वक्तव्य केलं त्याचाही आम्ही आज निषेध व्यक्त करतोय. आपण तरी सुद्धा पाठिंबा द्यायला या ठिकाणी आला, आपलं मनपूर्वक स्वागत. कृपया सर्वांनी दोन दोन मिनिटांमध्ये आपलं मनोगत व्यक्त करावं.
आज या ठिकाणी जैन समाजाच्या वतीनं जो या ठिकाणी मोर्चा आयोजित केलेला आहे त्या मोर्चासाठी उपस्थित असलेले या तालुक्याचे आमदार सचिन पाटील साहेब, उपस्थित असलेले सर्वच समाज बांधव, खरं तर ही घटना अतिशय दुर्दैवी अशी घटना आहे आणि या घटनेचा निषेध करण्यासाठी सातारा जिल्हा भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आणि माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या वतीनं मी प्रथमतः या घटनेचा निषेध करतो. अशा पद्धतीचं एक समाज जो अहिंसेच्या मार्गानं काम करत असतो आणि हा जरी निर्णय कोर्टाचा असला तरी सुद्धा शासनानं प्रशासनानं त्या बाबतीमध्ये खूप चांगली भूमिका घ्यायला पाहिजे होती, परंतु चुकीच्या पद्धतीनं जी भूमिका शासनानं आणि प्रशासनानं घेतली त्या प्रशासनाचाही मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि जे जबलपूरला भैयाची घटना घडली त्याबद्दल त्याबद्दल भारतीय जनता पक्षाचा पदाधिकारी जरी मी असलो तरी त्याही घटनेचा मी जाहीर निषेध करतो. परंतु तुम्हाला या बाबतीमध्ये मी नक्कीच सांगेन की यापूर्वीच त्या नेत्यावर भारतीय जनता पक्षानं कारवाई केलेली आहे आणि त्यांची पक्षातून हकलपट्टी सुद्धा त्या ठिकाणी केलेली आहे, हे तुम्हाला या निमित्तानं मी मुद्दाम सांगतो. आणि अशा मी तुमच्या या जैन समाजाच्या मोर्चाला आमचा भारतीय जनता पक्षाचा पूर्ण पाठिंबा राहील. अशा घटना वारंवार घडू नयेत ही आम्हाला प्रशासनाच्या बाबतीमध्ये प्रशासनाला आमचं सांगणं आहे आणि या घटनेचा निषेध करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वेळेचं बंधन आहे. आता तालुका अध्यक्ष अमोल सस्ते, त्यानंतर आमदार साहेब हे मनोगत व्यक्त करतील.
ऊन खूप वाढले. सन्माननीय सर्वच महिला बंधू भगिनी आणि सर्व समाज बांधव, आत्ताच जसं अनुपभाईंनी सांगितलं की पक्षाच्या एका नेत्याने बोलले आणि मीही त्यात विरोध आहे विरोध आहे तुमचा. तर मी तालुका अध्यक्ष म्हणून प्रथमतः जो भाजपचा पदाधिकारी आहे आमदार साहेब आहेत त्यांचं मी हकालपट्टी केली, त्याबद्दल मी पक्षाच्या वतीनं पक्षश्रेष्ठींचं अभिनंदन करतो. आणि जे मंदिराचा विषय आहे तर प्रत्येक समाजाला, प्रत्येकच जाती धर्माला आपापल्या प्रार्थनास्थळ असतील, आपले मंदिर असतील, मस्जिद असतील, ते उभारण्याचा पूर्ण अधिकार आहे. एखादी गोष्ट प्रशासनात गावली आणि लगेच ते अनधिकृत झालं, मग तुम्ही अशा कितीतरी बिल्डिंग्स आहेत, अशा कितीतरी वस्तू आहेत की अनधिकृत आहेत पण ते वर्षानुवर्ष चालत आलेले आहेत, लगेच त्याच्यावर हातोडा चालवण्याची काही गरज नाही. एवढी दखल हे गोरगरीब जनतेसाठी जर तुम्ही दखल घेतली प्रशासनाने, त्यामुळे मी शंभर टक्के जिल्हा पातळीवर हा प्रश्न मांडीन आणि मुख्यमंत्री, उपमुख्य, दोन्ही उपमुख्यमंत्री आमदार साहेबांना विनंती करेन की हा प्रश्न आपण सभागृहामध्ये मांडावा. आणि जसे मेहता काका म्हटले की मी सकाळीच बघितलं तुमच्या साध्वी येतात, तर शंभर टक्के त्यांना ऍक्सिडेंटचा आणि गावगुंडांचा त्रास होतो, त्यासाठी आपण विधानसभेमध्ये हा प्रश्न मांडावा एवढी विनंती करतो आणि थांबतो.
यानंतर मंदिर महासंघाच्या वतीने एकच मिनिटात.
सर्वप्रथम महाराष्ट्र राज्य मंदिर महासंघातर्फे आम्ही जैन समाजाचं समर्थन करतोय आणि जी कृती शासनाने केलेली आहे, चुकीची कृती आहे, त्याचा या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतोय.
खूप खूप धन्यवाद.
आमदार साहेब, आम्हाला तुम्हाला सांगायचंय, फक्त नाही नाही हे राज्य पातळीवरच झालं, मला शहरातलं पण सांगायचंय आणि त्याच्याशी जोडू नये म्हणून सांगायचंय. आज आम्ही आलो म्हणजे आमचं मंदिर पाडलं म्हणून आलो. काही दिवसांपूर्वी शहरातली फक्त आमच्या समाजाची अतिक्रमण पाडली गेली नगरपालिकेकडनं, आम्ही रस्त्यावर नाही उतरलो.
तो विषय
पण आमचा जर मंदिरावर आलं तर आम्हाला उतरणं भाग आहे. आणि तुम्हाला सांगतोय म्हणजे तुम्ही आलाय म्हणून तुम्हाला सांगतोय, अशातला भाग नाही, तुम्ही आमच्या बरोबर आहे, आमचा आवाज तिथपर्यंत पोहोचवताल म्हणून तुम्हाला सांगतोय. शेवट आम्ही रडणार कोणापाशी, तुमच्यापाशीच येऊन. आता आम्हाला आमदार दिसायला लागलाय, सर्वसामान्य त्या प्रश्नापर्यंत येऊ लागलाय, तर त्याच्यापाशी आम्हाला बोलायला भाग आहे. आमची विनंती एवढीच आहे मुख्यमंत्र्याला, आपण ठासून सांगा आम्ही सहनशील नक्की आहोत. ह्याचा अर्थ आम्हाला हात वेगळ्या मार्गाने उचलता येत नाहीत असं नाही. किमान माझ्यासारखी धापास तर प्रत्येक गावात आहे.
एकच बास फलटण सर.
आज जो जैन समाजाने मोर्चा काढला निषेधार्थ, जे मंदिर होतं ते मंदिर पाडण्यात आलं, त्याच्या संबंधित आपण विभागाशी चर्चा करू. मी मुंबईला गेलो की माझ्या पक्षाचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते माननीय अजितदादा पवार साहेब यांच्याही मी कानावर हा विषय घालतो. माझं पत्रक आपल्या समाज बांधवाच्या वतीनं मी त्यांना सुपूर्द करतो आणि झालेला प्रकार खूप निंदनीय आहे, मी पण त्याचा निषेध करतो. कारण जैन समाज हा अतिशय शांत स्वभावाचा आहे, कुणाच्या वाळ्या पाचोळ्यावर पाय न देणार आहे, स्वतःचा व्यापार चांगल्या पद्धतीने करून आपली स्वतःची समृद्धी आणि गावाची शहराची समृद्धी कसं होईल याच्यासाठी विचार करणारा हा समाज आहे. आणि म्हणजे एवढा खाली की मुंगीला सुद्धा आपल्या पायाचा त्रास होऊ नये एवढी काळजी घेणारा हा जैन समाज आहे. त्याच्यामुळं त्याच्यामुळं तुमच्या पाठीशी आम्ही कायम आहोत. कसलीही काही अडचण आली की मी अनुभाई नेहमी सांगत असतो की काही अडचण आली तरी मी या तालुक्याचा प्रतिनिधी म्हणून या तालुक्यातले जे काही प्रश्न असतील समाजाचे त्यासाठी मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील. जे मंदिर पाडलं गेलंय त्याचाही मी पुन्हा एकदा जाहीर निषेध करतो आणि ज्या काही गोष्टी प्रशासनाच्या असतील त्या त्या माध्यमातून मी निश्चितपणानं आपला पाठपुरावा करू. आता मेहता साहेबांनी जे सांगितलेले सगळे विषय आहेत त्याचा सगळा शहानिशा करून त्याच्यावरती जे चुकीचं केलं असेल, ज्या अधिकाऱ्यांनी चुकीचं केलं असेल त्याला सुद्धा सरकारच्या वतीनं त्याला त्याच्या त्याच्या त्याचा माप त्याच्या पदरात कसं जाईल याची काळजी आपण निश्चितपणानं घेऊ.
पोलीस संरक्षण राज्यावर नाही, आपल्या इथे तरी सांगा.
आणि पोलीस संरक्षणासंदर्भात जे महाराज साध्वी येतात त्यांना आपण जर पोलीस स्टेशनला जर मागणी केली तर निश्चितपणानं आपला तो प्रश्न मिटून जाईल. आपण मागणीच केली नाही तर ते मिळणार नाही. तर मागितलं तर निश्चितपणाने मिळेल, जर मागून जर मिळत नसेल तर मला सांगा, मी त्याची व्यवस्था करतो.
आरक्षण काय असतं ते एका पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रातलं नसतं.
नाही, प्रत्येक ठिकाणी येतं, असू द्या ना.
आता पावणेवाडीपासून येताना त्याला वडगाव निंबाळकर
बारामती त्याला काय
आता सुरुवात
पोलीस स्टेशन
करायचं, त्याला काय करायचं, बारामतीचे जे आहेत ना, बारामतीचा जो आपला समाज आहे त्यांना सांगायचं बारामतीपासून सांगवीपर्यंत प्रोटोकॉल द्या, सांगवीपासून आपल्या तालुक्यात प्रवेश केलाय
आपण तर होऊ द्या. आता ह्यांचा अधिकार ह्यांचा नाही, मी तेवढाच आहे. ह्यांच्या अधिकारात ह्यांचं संपते. नाही, अरविंद काकांचं म्हणणं एवढंच आहे की आपल्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना आपण सांगून तो प्रश्न राज्यावर मिटवता आला तर मिटवा.
तो मिटलच. पण आपण जर कसं असतं, प्रत्येक प्रोटोकॉल असतो, एखादा मंत्री जरी जाणार असेल तर त्याचा प्रत्येक प्रोटोकॉल प्रत्येक गावात जातो.
तिथला तुम्ही
तसे आपण जर माहिती दिली, प्रत्येक गावातील लोकांनी पोलीस स्टेशनला सांगितलं की पोलीस बाबा तुम्ही चला आम्हाला सांगवीत, पुणे जिल्ह्याचं सांगवीपर्यंत आमच्या हात आहे, तर सांगवीपर्यंत आम्हाला पोलीस प्रोटेक्शन द्या. तिथून पुढं आपण आपण तिथं मागणी केली की आमच्या त्या तारखेपासून या तारखेपर्यंत फलटणमध्ये आहे, तर ते होऊन जाईल.
निश्चितपणे निश्चितपणे थोडं सुसूत्रितपणा आणायचा आहे, त्यात तो आणला जाईल. आमच्याकडनंही त्या गोष्टीची काळजी घेतली जाईल. आता या ठिकाणी आपण संपूर्ण समाजाच्या वतीने निवेदन या ठिकाणी नायब तहसीलदारांना बोलवलं होतं देण्यासाठी, पण आमदार साहेब आले तर आमदार साहेबांच्या हातात आणि नायब तहसीलदार साहेबांच्या संयुक्त दोघांच्या हातात देतोय समाजाच्या वतीने. एक साइड पुरुष या एक साइडला थोड्या महिलांना येऊ द्या, पन्नास टक्के त्यांचं आरक्षण उद्या घरी गेल्यावर चहा बी द्यायच्या नाहीत, नाही तर एक साइड इकडे या.
याचा नेमकं डोक्यात काय
अ, प्रमोद काका मागे सरा. प्रमोद काका, ओ प्रमोद काका मागे या, मागे.
काय करणार काका,
सागर सागर
चला नितीन काका.
इथले मागे या. मेहता साहेब, आ, सागर सागर मागे सर इकडे या. थोडं मागे सर इकडचे. हे बोर्ड घ्या वाटलं. सर मागे मागे सर मागे.
दिनेश, सुमित, शुभम, यश, सागर गांधी या पुढे या.
तुम्ही जरा मागे जा, थोडस मागे जा. ठीक आहे, असं करा.
सर मागे.
विशाल प्रशांत भाई या पुढे.
हा एक एक थांबा एक मिनिट. मोबाईल मोबाईल ओ मोबाईल एक मिनिट. मोबाईल घ्या साईडला एक मिनिट. ओके.
पार्ले येथे असलेल्या एक हजार आठ पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिरचे जे पाडण्याचं काम बेकायदेशीररित्या मुंबईच्या प्रशासनाने केलेले न महानगरपालिकेच्या त्याच्या निषेधार्थ आज सकल जैन समाजाच्या वतीने निषेध मोर्चाचे आयोजन केले होते. या मोर्चाचा सांगता आज आमदार सचिन कापळे कांबळे पाटील यांना निवेदन देऊन करण्यात आलेली आहे.
या गोष्टीचा तीव्र निषेध करत असताना आमची मुख्य मागणी आहे, ज्या अधिकाऱ्यांनी ही बेकायदेशीर कृती केली त्याची नुसती बदली करून चालणार नाही, त्याच्यावर बडतर्फेची कारवाई करून गुन्हा दाखल करा. धार्मिक भावना दुखावल्याप्रकरणी त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि मागणी दोन अशी आहे, आमचे साधू संत ज्यावेळेस विहार करतात त्यावेळेस त्यांना पोलीस संरक्षण मिळावं. ज्या ठिकाणी सरकारी शाळा आहेत, ज्या ठिकाणी व्यवस्था होऊ शकते अशा ठिकाणी राहण्याची व्यवस्था शासनाने आम्हाला उपलब्ध करून द्यावी, ही प्रमुख मागणी या निमित्ताने समाजाच्या वतीने, मोर्चाच्या वतीने आम्ही करत आहे.
नमो अरिहंताणं नमो सीतानं नमो अरियाणं नमो वज्रायाणं नमो लोये सव्वसाहूनं नमो अरिहंताणं नमो सीतानं नमो अरियाणं नमो वज्रायाणं नमो लोये सव्वसाहूनं नमो अरिहंताणं नमो सीतानं नमो अरियाणं नमो वज्रायाणं नमो लोये सव्वसाहूनं. जय बोलो आदिनाथ भगवान की जय. चोवीसो भगवान की जय. जय जिनेंद्र.